नमस्कार मित्रांनो, मी Kishor Agrawal, छत्रपती संभाजीनगर आणि हे माझे सहकारी दीपक गावंडे सर छत्रपती संभाजीनगरला टॅक्स कन्सल्टंटचं काम करतात आणि हा दुसरा माझा सहकारी पवन कांबळे हा प्रायव्हेट जॉब करतो. आजच आम्हाला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल युट्यूबनं सिल्वर बटन पाठवलेलं आहे. त्याचं सेलिब्रेशनसाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. तर चला, आपण युट्यूबचं बटन उघडूया.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सहकार्यामुळं आज मला युट्यूबचं सिल्वर बटन आलेलं आहे. माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. तुमचं असंच सहकार्य असू द्या. तुमच्यामुळं मला लवकरात लवकर गोल्डन बटन येऊ द्या. धन्यवाद मित्रांनो, असंच सहकार्य असू द्या. धन्यवाद.